Shiv Sena Thackeray गटाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटाचा आणखी एक आमदार शिंदेंच्या गळाला लागला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाकरेंच्या या आमदारामध्ये गुप्त बैठक पार पडल्याची ही माहिती सूत्रांनी दिली आहे. एकनाथ शिंदेसोबत काम करण्याची इच्छा या आमदारानं बोलून दाखवल्याची माहिती मिळतेय. येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत या आमदाराचा पक्षप्रवेश होण्याची ही शक्यता आहे. या आमदाराच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटाला आणखी 2 धक्के बसण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटाचे आणखी 2 आमदार सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आता आपल्यासोबत आहेत. कपिल, त्या आमदारांची नावं कळू शकलेली आहेत का आणि त्यांचे पक्षप्रवेश कधीपर्यंत होऊ शकतात?
नक्कीच जवळपास 2 ते 3 आमदार आहेत जे एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. त्यातल्या एका आमदाराबरोबर गुप्त बैठक झालेली आहे, बोलणी झालेली आहे. काही दिवसातच तो आमदार शिंदे गटात येऊ शकतो अशी सूत्रांची माहिती समोर येते. सर्वात महत्वाचं म्हणजे 10 जानेवारीला जो रिझल्ट आलेला आहे आणि शिवसेना आणि पक्ष हा एकनाथ शिंदे यांच्या हाती आलेला आहे, त्यानंतर तर अनेक राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि अनेक जे ठाकरे गटातले आमदार आहेत ते शिंदेच्या संपर्कात आहेत. त्याचे 2 ते 3 आमदार संपर्कात असून एकाशी बोलणे झालेलं आहे अशी महत्वपूर्ण माहिती समोर येत आहे. काही दिवसातच ह्याचा पक्षप्रवेश होऊ शकतो आणि त्यानंतर आणखी 2 आमदार ह्याच्यावरती चर्चा होऊन ते दोन्ही आमदारांना पुन्हा दोन्ही आमदार शिंदे गटात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही खात्रीलायक माहिती झी मीडियाच्या हाती आलेली आहे.
निश्चित कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.